श्री स्वामी समर्थ. नमस्कार गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्याला ingnor करणाऱ्यांशी व सतत आपल्याला टाळणाऱ्याशी कोणत्या पद्धतीने वागायचे आहे. गाईज, आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये तुमची लिंक सेंड करायला अजिबात विसरू नका. आपल्या सगळ्यात जवळची व्यक्ती जर आपल्याला टाळत असेल तर खरंच आत्मपरीक्षण करण्याची वेळ आहे. अशा वेळी तुम्ही विचार करू शकता की आपण कुठेतरी कमी पडत आहोत. अशा वेळी टोकाची भूमिका न घेता आपण वेळ घ्यावा व आपण यातून कसं बाहेर पडू याबाबत नियोजन करावे. जर आपण शंभर टक्के आहोत आणि समोरचा आपल्याला कमी लेखतो व वाईट वागणूक देऊन मानसिक टेन्शन देतो तर त्याचे नाव आपल्या जवळच्या यादीतून कट करून टाकावे व तोच काय त्याच्याकडे दुर्लक्षित करावे. त्याच्या बोलण्याकडे, वागण्याकडे, प्रश्नाकडे पूर्ण नजर न टाकता टाळून टाकणे व तसे त्याच्या लक्षात आणून द्यावे. आपल्या वागण्यातून व इतरांशी बोलण्यातून म्हणजेच त्यास त्याची पात्रता व आपली योग्यता कळते. अशा लोकांना थोडा नाही जास्तच उशीर लागतो, पण अशी लोक जाग्यावर येतातच व खजील होतात. आणि जर आपली चूक असेल तर मोठ्या मनाने स्वतःला सुधारून समोरच्या व्यक्तीच्या मनात जागा निर्माण करा. ती जागा इतकी निर्माण करा की त्याच्या सुखादुःखात प्रथम त्याला आपली आठवण आली पाहिजे, भले तो कितीही लांब असू द्या. अशा पद्धतीच्या व्यक्तींच्या आठवणीत वा विचारात वेळ वाया घालवू नका. त्यामुळे नैराश्य वा डिप्रेशन येऊ शकते. अन डिप्रेशनमध्ये ऊर्जा लागतेच की हो, ती ऊर्जा वर्तमानात जगण्यासाठी वापरा. हसा, आता तर इंटरनेट आहे, मनोरंजन होईल. त्या व्यक्तीला आग्रह नका करू की त्याने तुमच्याशी संवाद, अटेन्शन, वेळ, नातं जपावं. जोर जबरदस्ती अखेर जोर जबरदस्तीच असते, त्याला वास्तविकतेचे नाव देता येत नाही. अशा लोकांना विसरून जा आणि स्वतःमध्ये परिवर्तन करा. जगात मित्र, प्रेयसी वा प्रियकर शेकडो मिळतात, फक्त शोधायची गरज असते. त्यांना शोधण्याचा प्रयत्न करा. ज्या व्यक्तीशी तुम्ही भावनिकरित्या जोडलेले आहात पण ती व्यक्ती तुम्हाला टाळत असते, अशा व्यक्तींशी संबंध ठेवूच नका. भावना काय हो, शरीरातील केमिकल लोचा आहे. जाता जाता एक महत्त्वाचे नक्की सांगेन की समोरच्या व्यक्तीचा मान ठेवून त्याच्या मनाचा आदर असू द्या. कुठलीही सक्ती नको, जबरदस्ती तर नकोच नको. बोलण्याऐवजी दुसरे पर्याय वापरून बघा. पत्र लिहिणे, ईमेल, मेसेज किंवा दुसऱ्यांकडून सगळे मार्ग अवलंबून बघा, पण अतिरेक करू नका. अतिरेक करणे मात्र टाळा.
वाट पाहणे ही एक उत्तम पर्याय आहे. समजा मुद्दा जीवन मरण याचा नसेल तर योग्य वेळ आली की सगळं सोपे साधे सुकर होऊन जाते. थोडे धीराने घ्या. त्या व्यक्तीचे वय व तुमचे त्या व्यक्तीबरोबरचे नाते ही महत्त्वाचे आहेत. आपला इगो बाजूला ठेवा व विवेकबुद्धी सांगेल तसे वागा. अशा पद्धतीने तुम्हाला ingnor करणाऱ्या लोकांना टाळ्यावर आणा. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.